माणसाच्या जीवनामध्ये, मला मग बोलायचं, प्रत्येकाने बोलायचं, माणसाच्या जीवनामध्ये, आपल्या जीवनामध्ये नात्यांची सुरुवात कधी होते सांगा पटकन. ए, बोलू नका, प्लीज बोलू नका. आपल्या जीवनामध्ये नात्यांची सुरुवात कधी होते? नात्यांची कधी? जन्माला आल्यानंतर? नाही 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 नाही, चूक. आपल्या जीवनामध्ये नात्यांची सुरुवात आपण या जगामध्ये येण्याच्या आधी चालू होते. हे बघा, आपण आपल्या आईच्या पोटात जेव्हा आपला गर्भ, तिच्या गर्भामध्ये आपण वाढत असतो, तेव्हा ती आई आपल्याशी जे नातं जोडते. जन्माला आल्याच्या नंतर ते मूल कसे असो, काळा असो, गोरा असो, कसे असो, त्याच्यावर ती माता प्रेम करते का नाही? सगळ्यांनी डोळे बंद करून किंवा मनातल्या मनात आपल्या आईला आठवायचं. आपल्या आईने आपल्यासाठी काय केलं, आपल्या आईने आपल्या त्यागासाठी काय केलं आणि तिची ही भूमिका. मला कृपया मागच्या मुलांनी थोडं सहकार्य करा, थोडंसं, थोडं, गर्दी थोडी जास्त आहे. मागच्या मुलांना विनंती, थोडं शांत बोला. तर आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. माझ्यासोबत आलेले कलाकार माझ्यासोबत या नात्यांच्या गोष्टीवर आपल्यासोबत चर्चा करतील.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे. मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसाचा वावरे, हीच आमुची प्रार्थना.
सगळ्यांना आपली शाळा आठवली असेल. ती शाळा आपल्या पदरामध्ये संस्काराचं दान टाकते. मित्र, शाळेमध्ये झालेले मित्र, तुम्हाला एक गोष्ट आठवत असेल बघा बेटा, शाळेमध्ये एखादा मुलगा भारीचे कपडे घालून पुढे चालणार, इंजिनियर किंवा डॉक्टर होणार आणि आपण आपले कसंही काहीतरी करणार. या शाळेमध्ये एक सगळ्यात महत्वाची गोष्ट असते. या शाळेमध्ये एक सातवी आठवीच्या मुलांना थोडंसं कळायला लागतं. हे ऐका, थोडंसं महत्वाचं झालंय. शाळेमध्ये सातवी आठवीच्या मुलांना थोडंसं कळायला लागतं. कळायला लागतं म्हणजे कसं, तुम्हाला एक किस्सा सांगतो. आमच्या वर्गामध्ये माझा एक मित्र होता, त्याचं नाव होतं पंढऱ्या.
प्रेमाचे, प्रेमाचे हो प्रेमाचे हो प्रेमाचे.
ते सातवं दान आहे ते म्हणजे आत्मविश्वासाचं. विद्यार्थी मित्र, आपण कुणासाठी काय करतो, आपण कुणासाठी किती लढतो, आपण कुणासाठी किती जगतो, त्यापेक्षा आपण आपल्यासाठी किती जगतो हा विचार आपण केला पाहिजे. जोपर्यंत आपल्यामध्ये आत्मविश्वास नाही, जोपर्यंत आपण या क्षितिजाला जिंकू हा विचार आपल्यामध्ये येणार नाही, तोपर्यंत या सहा दानांचं महत्व शून्य आहे. आणि सहा दानं मागत असताना वासुदेव म्हणतो, सुशील, या घरात चल आणि सातवं दान मागून घे. सातव्या दानाचं जेव्हा मागणी चालू झाली तेव्हा माझ्या सुद्धा बघता बघता माझ्या डोळ्यातलं पाणी आलं.